तिन्ही ऋतूंमध्ये खाल्ला जाणारा पदार्थ तो म्हणजे एकच भेळ. थोडीशी आंबट, गोड, तिखट, त्याचबरोबर चटपटीत अशी चव असणारी सगळ्यांचीच फेवरेट. हाय, हॅलो, नमस्कार. Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण Shraddha's Kitchenमध्ये पाहणार आहोत एक चटपटीत अशी रेसिपी, ती म्हणजे ओली मटकी भेळ. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. त्याचबरोबर इथे मूठभर असे वाटाणे घेतले आहेत. वाटाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर अवेलेबल असतील तर घ्या, नाहीतर फक्त मटकी घेतली तरी चालणार आहे. त्याचबरोबर पाच ते सहा मिरच्या घेतल्यात मी इथे असे काप करून. म्हणजे काय होतं ना की त्याच्यातला जो तिखटपणा आहे ना तो आपल्या मटकीमध्ये येतो. तर आपण इथे ना हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून त्यामध्ये पाव कप पाणी घालून त्यातच हळद, मीठ घालून आपण कुकरला ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. म्हणजे काय होईल ना, आपली मटकी आणि वाटाणे आहेत ना ते खूप छान असे वाफलले जातील आणि मिरचीचा जो तिखटपणा आहे ना तो पण आपल्या मटकीमध्ये छान मिक्स होईल आणि आपल्या मटकीला आहे ना ती थोडासा तिखटपणा येईल. त्यासाठी आपण इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरला. आता कुकर लावला आहे तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करायला घेऊया. इथे मी तीन टोमॅटो आणि दोन कांदे घेतलेत. टोमॅटो जर मोठे असतील तर दोनच घेतले तरी चालतात. इथे कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आणि त्याचबरोबर मी इथे थोडी कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा छान बारीक चिरून घ्यायची आहे. आता सर्व हे कटिंगचं काम झाल्यानंतर आपण इथे सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे मुरमुरे, ते तुम्हाला कुठल्याही लोकल शॉपमध्ये इझिली अवेलेबल होतात. इथे मी दोन बाऊल घेतलेत, ते आपल्याला छान चाळणीनं चाळून घ्यायचेत. म्हणजे काय होतं ना त्याच्यामध्ये जे बारीक चुरा वगैरे असतो किंवा कधी कधी ना त्याच्यामध्ये काही पण म्हणजे थोडासा कचरा वगैरे निघू शकतो, त्यामुळे आपल्याला हे ना इथे थोडं चाळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक चुरा असा निघाला याच्यामध्ये. आता हे सर्व चाळून घेतल्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये म्हणजेच खोलगट अशा भांड्यामध्ये याला काढून घ्यायचे आपल्याला. आता इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपलं कुकर पण थंड झालं आहे. तर आपण आता बघूया मटकी शिजली आहे का. तर खूप छान वास येत होता कुकरचं झाकण उघडल्यावर, कारण की जो मटकीचा मटकीमध्ये आपण हळद मीठ टाकलं होतं ना त्याचा खूप छान सुगंध येतो आणि टेस्ट पण छान येते. आपली मटकी ही छान शिजली गेली आहे इथं, तुम्ही पाहू शकता. वाटाणे पण खूप मऊ शिजलेले होते. आता काय करायचं आहे ना, याच्यामधले आहे ना आपल्याला जे थोडंसं पाणी घातलं होतं ना आपण ते आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. हे सर्व आपण आहे ना एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे पाणी. हे की नाही मटकीचं सूप आहे आणि तुम्ही जर मुलांना हे सूप असं जरी प्यायला दिलं ना तरी चवीला खूप छान लागतं आणि त्याचबरोबर खूप पौष्टिकसुद्धा असतं. आणि आपण जर हे नाही काढलं किंवा मटकीत जरी टाकलं ना तरीसुद्धा चालणार आहे, पण काय होतं ना आपली मटकी जास्तच ओली होते, त्यामुळे मी इथे साईडला काढणार आहे. त्याचबरोबर आपण याच्यात मिरच्या घातल्या होत्या त्यासुद्धा मी बाजूला काढून घेणार आहे. म्हणजे काय होतं ना की जर लहान मुलं जरी भेळ खात असतील तर त्यांच्यामध्ये नको यायला खाताना, ज्यांना हव्यात त्यांना आपण सेपरेटली ते मिरच्या देऊ शकतो. आता इथे मुरमुऱ्यामध्ये ना मी चिरून घेतलेला कांदा घातला आहे, त्याचबरोबर टोमॅटो, त्याचबरोबर घालायचं आहे आपल्याला कोथिंबीर बारीक चिरलेली आणि एक चमचा लाल तिखट, त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचा आहे चाट मसाला एक चमचा आणि आपण शिजवून घेतलेली मटकी. आता हे सर्व घालून आहे ना आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. आणि त्याचबरोबर इथे मी मीठ घातलं होतं पण ते माझ्याकडनं शूट करायचं राहून गेलं. आणि त्याचबरोबर आहे ना मी चिंच आणि गूळ इथं भिजवत घातले होते, ते छान गाळणीनं गाळून त्याचा कोळ घेतला आहे, तोही आपल्याला इथे एक दोन ते तीन चमचे घालायचा आहे. तुम्हाला जर जास्तच आंबट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त अजून ॲड करू शकता. आता हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजे काय होईल ना, आपण घातलेला चाट मसाला, चटणी, मीठ आणि चिंचेचा कोळ हा सर्व मुरमुऱ्यांना लागला पाहिजे आणि त्याची चव आहे ना त्याच्यामध्ये उतरली पाहिजे. आता सगळ्यात शेवटी घालायचे आपल्याला फरसाण. आता हे या स्टेजला आहे ना तुम्ही फरसाणच्या ऐवजी जर पापडी आणि सेपरेटली सेव घातली ना तरी चालणार आहे, पण कधी कधी काय होतं ना आपल्याकडं फरसाणच अवेलेबल असतं, सेपरेटली शेव किंवा पापडी अवेलेबल नसते, म्हणून मग आहे ना आपण इथे फरसाण वापरणार आहोत. तर तयार आहे इथे अशा प्रकारे झटपट आणि घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यांपासून मटकी भेळ. तर तुम्ही याच्यामध्ये ना तुम्हाला फक्त मटकीच बाजारातनं आणावी लागेल जर तुमच्याकडे नसेल तर. नॉर्मली बाकीचं साहित्य तर आपल्याकडे अवेलेबल असतंच, त्यामुळे जास्त आणि झटपट केव्हाही खावीशी वाटली की आपण पटकन करू शकतो. आणि त्याचबरोबर शाळेतनं आल्यानंतर छोट्या भुकेसाठी मुलांना हा देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर मग ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, साधी सिंपल घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यांपासून बनवलेली भेळ, तर मग तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.